या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखाया सकला माझी वसू दे, देवरची असा दे. सकळा सकळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना, उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. जाती भाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी, खळनिंद कामनी सत्य न्याय असू दे, देवरची असा दे. सौंदर्य नमो भरतनाथ स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती मोहनी, तुकड्यास सदा सर्वदा सेवेस कसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे.
कोणीही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा किंवा सेक्सनी मोठा नाही आहे, तर त्याच्या गुणवत्तेने मोठा आहे. या समाजातली जातीयवाद, सांप्रदायिकता, विषमता समाप्त झाली पाहिजे आणि स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव समाजात प्रस्थापित झाला पाहिजे. आज पूर्ण विश्व संघर्षाच्या पार्श्वभूमीवर उभा आहे, त्यावेळी तुकडोजी महाराजांनी दिलेला हा मानवतेचा संदेश हा विश्वाकरता उपयोगाचा आहे. आपण सगळ्यांनी आजच्या दिवशी प्रतिज्ञा करूया की आपल्या देशाकरता विश्वगुरू आपल्याला बनवण्याचा संकल्प आपण करू आणि त्याचबरोबर सामाजिक समता असेल, समरसता असेल, स्वातंत्र्य असेल, बंधुभाव असेल, मानवता असेल, एकता असेल, ही स्थापित करू आणि व्यक्तिगत आचरणामध्ये आपण जात, पंथ, धर्म, भाषा याच्या आधारावर कुठलंही डिस्क्रिमिनेशन करणार नाही, तर मानवतेच्या आधारावर आपण जीवन जगू. हे तुकडोजी महाराजांनी दिलेल्या संदेशाचं आपल्या जीवनात आपण अनुकरण करू असा संकल्प आपण सगळ्यांनी केला तर तीच खऱ्या अर्थाने महाराजांकरता योग्य श्रद्धांजली होईल. हे गीतही अतिशय सुंदर आहे. महाराष्ट्र सरकारने विधानमंडळात ठराव पास करून आपल्या विद्यापीठाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव पण दिलं आणि त्याचवेळी डॉक्टर पठाण साहेब असताना आपण हे गीत पण विद्यापीठाकरता स्वीकारलं. माझ्याकडे डॉक्टर खोडे ज्यावेळी आल्या होत्या तेव्हा मी त्यांना सर्व इच्छा व्यक्त केली होती की या गीतावर एक सामूहिक कार्यक्रम करणं ही महाराजांकरता चांगली श्रद्धांजली होईल.